महाराष्ट्र राज्यात qureshi समुदायावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तसेच गोरक्षकांच्या दादागिरी गुंडशाहीने त्रासदायक झालेले qureshi समुदाय राज्यात बंद पुकारला आहे. गेल्या एकवीस जुलैपासून qureshi समाजाने बेमुदत बंद पुकारला आहे. या बंदमुळे शेतकऱ्यांचे हाल बेहाल झालेले आहे. बंदमुळे बाजारात जनावरे खरेदी करण्यास कोणीही तयार नाही. त्यामुळे शेतकरी वैतागून आपले जनावरे घरी घेऊन गेले. गोरक्षकांच्या गुंडशाहीमुळे qureshi समाजाबरोबर शेतकरी बांधवांनाही त्रासदायक ठरला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्ह्यात जागोजागी qureshi समाज सरकारच्या धोरण आणि गोरक्षकांची गुंडगिरी विरोधात आंदोलने उभी केली आहे. ठिकठिकाणी उपोषणे, आंदोलने, धरणे आणि मोर्चे निघत आहे. jintur मध्ये qureshi समाजाने मूक मोर्चा काढून सरकारचा निषेध केला आहे. सविस्तर व्हिडिओ पहा. Bureau report, Zam Zam news India.
जिले के लोग हैं, इन्होंने जैसा अपना ग्राम पंचायत है, सोसाइटी है, कलेक्टर है, इन सबको निवेदन देना चाहिए और प्रशासन से अपनी मांग मांग, मांग करना चाहिए। जब तक हमारे को न्याय नहीं मिलता, बेमुद्दत हम ahamadnagar जिला और पूरा महाराष्ट्र के तरफ से गौवंश तो बंद है ही, लेकिन बफेले के लिए भी हम बंद कर रहे हैं। मैं अपनी बात को खत्म करता हूँ और, और हर हर इंसान ने जितने भी तालुके के लोग हैं, इन्होंने अपना तहसील को, ग्राम पंचायत को अपने अपने तरफ से निवेदन दो भाई।
सर्वात प्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे सर्व महापुरुषांना वंदन करत असताना आज या ठिकाणी आमचे नगर जिल्ह्याचे सदर वाहिदभाई, त्याचप्रमाणे नगरसेवक भासेट, उपस्थित सर्व ज्येष्ठ पूर्ण नगर जिल्हा व नगर तालुक्याचे आज या ठिकाणी यासाठी आम्ही उपस्थित आहोत का महाराष्ट्रभरात जे आमचे लोकांवर अन्याय अत्याचार होतं, गाड्यावर गाड्या धरल्या जातात, लूटमार होती, जे काही संघटनाचे लोक, मी कोणाचं नाव या ठिकाणी घेणार नाही कोणत्या दलाचा, या ठिकाणी त्या ठिकाणी आमच्या माणसाला मारून त्यांचे पैसे लूटमार करून त्यांना हानमार करून परत पोलिसांना ताब्यात देऊन तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. आमच्या माणसावर वारंवार गुन्हे दाखल होऊन एक दोन चार गुन्हे दाखल केले की त्याच्यानंतर तडीपार करण्यात येतो. या ठिकाणी वारंवार आमच्या समाजाला सातत्याने त्रास होत आहे. यामुळे आम्ही महाराष्ट्रभर या ठिकाणी बेमुद्दत बेमुद्दत जनावर खरेदी विक्री बंद केलेली आहे. जवळ याचा निर्णय आमचे राज्याचे राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब तर या या गोष्टीवर निर्णय देत नाही. या ठिकाणी आम्ही सर्व महाराष्ट्राचे एकत्रित येऊन व त्यांचे त्यांचा वेळ घेऊन या ठिकाणी आझाद मैदान असन या ठिकाणी कोणत्याही एक मैदानावर जाऊ आणि त्यांना आमचे मुद्दे मांडू आणि त्यांच्याकडून गोवंश कायद्यात रद्दबद्दलची मागणी करू. जर आम्हाला त्यातून नाही मिळा न्याय मिळाला तर आम्ही पुढचा कारभार सुरू करू. हे बोलून एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.